हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या रविवार चौदा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाचे सगळे विधी पूर्ण झालेत आणि राकेश फक्त रडत बसला, डोळ्यातील अश्रू पुसत बसला. अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी एकमेकांना वरमाला घातली. त्यानंतर त्यांनी सात फेरे घेतले. अर्णवने ईश्वरीच्या भांगेत कुंकू भरलं. अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं कन्यादान आईबाबांनी केलं सुद्धा. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळेजण खूप एक्सायटेड असतात. अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाचे सगळे विधी सुरू असतात, मंगलाष्टकं सुरू असतात. सुप्रिया येथे नाहीये, ह्या संधीचा फायदा घेऊन वल्लरीही तेथे येते, त्यामुळे मामाला बरं वाटतं. तर इकडे सुप्रिया ही रडत असते, ती खूप इमोशनल झालेली असते. तर राकेश सुद्धा याची देही याची डोळा अर्णव आणि ईश्वरीचं लग्न पाहत असतो आणि त्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं. ईश्वरी ही अर्णवकडे रागारागाने पाहत असते. अर्णव सुद्धा तिच्याकडे पाहतो. तेव्हा ईश्वरीला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. ईश्वरी आणि अर्णवची इंदोरमधली पहिली भेट, जेव्हा फॅशन शोमध्ये ईश्वरी खाली पडली होती आणि अर्णवने तिला झेललं होतं. त्यानंतर ईश्वरी आणि अर्णवच्या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला, तेव्हा ईश्वरीच्या हेल्मेटमुळे अर्णवच्या गाडीची काच फुटली होती. मग ईश्वरीचा जीव अर्णवने वाचवला होता, तिला शॉक लागण्यापासून वाचवलं होतं, हे तिला आठवतं. तर आजीला आठवत असतं की गुरुजी काय म्हणाले होते, ईश्वरी आणि अर्णवची लग्नपत्रिका जमत नाही, जर या दोघांचं लग्न झालं तर अर्णवला मोठा धोका होईल असं ते बोललेले, हे आजीला आठवतं. त्याच वेळेस मंगलाष्टकं संपतात आणि सुप्रिया पुढे येते. सुप्रिया आलीये हे पाहून वल्लरी लगेच स्वतःचा चेहरा लपवते आणि तेथून पळून जाते. त्यानंतर गुरुजी अर्णव आणि ईश्वरीला एकमेकांना वरमाला घालायला सांगतात. दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. तर राकेशला मात्र हे बघवलंच जात नाही आणि त्याच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. अर्णवला आठवतं की ईश्वरी आणि आपण याआधी एकमेकांबरोबर किती क्षण घालवले आहेत आणि तो खूप इमोशनल होतो. हे दोघेही एकमेकांच्या गळ्यात वरमाला घालतात. सगळ्यात आधी ईश्वरी अर्णवच्या गळ्यात हार घालते. सगळेजण टाळ्या वाजू लागतात, सगळ्यांना आनंद होतो. तर राकेशच्या डोळ्यात मात्र पाणी येतं आणि तो ढसाढसा रडू लागतो. मग अर्णव ईश्वरीच्या गळ्यात वरमाला घालतो. अंजली खूप खुश असते. आजीला मात्र याचं नवल वाटत असतं की हे सगळं कसं घडतंय. ती खूप दुःखी असते. राकेश त्याचे डोळे पुसतो आणि तेथून पसार होतो. पुढील कार्यक्रम सुरू होतात. अर्णव आणि ईश्वरी हे पाटावर बसतात. अर्णव ईश्वरीच्या भांगेमध्ये कुंकू भरतो. तिच्या नाकावर हे थोडं कुंकू सांडतं. तर अर्णव स्वतःचा रुमाल बाहेर काढतो आणि ईश्वरीच्या नाकावर जे कुंकू पडलंय ते कुंकू पुसतो आणि तिच्या डोळ्यातच पाहत राहतो. अंजली म्हणते, अर्णव सगळं पुसून झालंय, आणि ती हसू लागते. बाकीचे लोकही हसू लागतात. अर्णव आणि ईश्वरी हे सात फेरे घेण्यासाठी उठतात.
तेव्हा अर्णव हा ईश्वरीला हात देतो, उभं राहण्यास मदत करतो. ईश्वरीला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात आणि मग त्यानंतर हे दोघेही सात फेरे पूर्ण करतात. सात फेरे पूर्ण करत असताना ते दोघेही एकमेकांना आयुष्यभराची साथ देण्याचं वचन देतात. सहा फेऱ्यात अर्णव पुढे ईश्वरी मागे, तर सातव्या फेऱ्यात ईश्वरी पुढे अर्णव मागे असतो. दोघेही एकमेकांकडे पाहतात पण काहीच बोलत नाही. बाबांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसत असतो. सात फेरे पूर्ण होतात तेव्हा अर्णव हा ईश्वरीला वचन देतो की मी सगळ्यांच्या साक्षीने तुला वचन देतोय की आपला संसार हा सुखाचा होईल, मी तुला कधीही कोणतं दुःख देणार नाही, नेहमी तुला आनंदी ठेवेल. त्यानंतर कन्यादानाचा विधी होतो. बाबा आणि सुप्रिया हे दोघे ईश्वरीचं कन्यादान करतात. तेव्हा ईश्वरी खूप इमोशनल होते. तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात, आपली आणि बाबांची मैत्री आठवते, बाबांनी आपल्याला किती चांगलं मोठं केलंय हे सगळं तिला आठवतं आणि ती रडू लागते. बाबांच्याही डोळ्यात पाणी असतं. लग्नाचे सगळे विधी उरकतात. त्यानंतर मामा म्हणतो सगळ्यांचा आशीर्वाद घ्या. अर्णव आणि ईश्वरी आजीचा आशीर्वाद घेतात. आजी या दोघांना आशीर्वाद देते. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी बाबांचा आशीर्वाद घेतात. बाबाही या दोघांना आशीर्वाद देतात. सगळे खूप इमोशनल झालेले असतात. तेव्हा सुप्रिया दोघांना म्हणते, दोघे सुखाचा संसार करा, मी एवढंच म्हणेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न झालेलं असेल. जेव्हा ईश्वरी ही घरात प्रवेश करत असेल, अंजली तिला उखाणा घ्यायला सांगणार आणि या उखाण्यातून ईश्वरी म्हणणार की मी अर्णव सरांशी लग्न केलंय ते फक्त माझ्या वडिलांच्या शब्दासाठी. मग आता पुढे काय होईल हे पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना.